Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रवींद्रनाथ टागोर वाचनालयाच्या बांधकामाचा आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते शुभारंभ. इचलकरंजी महानगरपालिकेच्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालय इमारतीचा पहिला मजला अभ्यास केंद्रासाठी इमारत बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे महानगरपालिकेच्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालयाच्या इमारती बांधकामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, चंद्रशेखर शहा, राजू बोंद्रे, दीपक सुर्वे, चंद्रकांत पाटील, सतीश मुळी, किशोर पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.